नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे जीवन संग्राम. भल्या पहाटे मार्केटमध्ये जाऊन लिलावात घेतलेली भाजी कमलाने टोपलीत टाकली आणि ती जड टोपली डोक्यावर घेऊन ती भाजी विकायला निघाली. काल म्हणावा तसा धंदा झाला नव्हता, आज तरी चांगली कमाई व्हायला पाहिजे अशी मनाशीच बडबडत ती भाजी घ्या, मेथी, पालक, भोपळा, भेंडी, मिरची, कोथिंबीर, भाजी घ्या असं ओरडत गल्ल्यागल्ल्यातून फिरू लागली. फिरताना पाय चालत होते, पण तिचं मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. मनात सतत येणारे विचार ती थांबवू शकत नव्हती. नुकतीच बाळंतीण झालेली तिची मुलगी घरी आली होती. दुसरी मुलगीच झाली म्हणून तिच्या नवऱ्यानं आणि सासूनं तिला घरी आणून टाकलं होतं. जावयाची तिने खूप मनधरणी केली, त्याच्या पाया पडली. जावई थोडा नरमला, पण सासू महाहलकट होती. ती जावयावरच भडकली. नातू झाल्याशिवाय इस्टेटीतला एक रुपया पण देणार नाही अशी धमकी दिल्यावर जावई पण घाबरला. शेवटी कमलाच्या मुलीला आणि दोन्ही नातींना तिथंच सोडून तो निघून गेला. आता मुलासाठी दुसरं लग्न करणार होता तो. एका बाईलाच दुसऱ्या बाईचा जन्म नकोसा का होतो हे कमलाला कळत नव्हतं. वंशाला दिवा पाहिजे म्हणे. वंशाचा दिवा असणाऱ्या तिच्या नवऱ्याने काय दिवे लावले होते हे काय तिला माहिती नव्हतं. कमलाच्या पोटी दोन मुलांना जन्माला घातलं हाच काय तो त्याचा पराक्रम. तिनं जन्माला घातलेला दुसरा वंशाचा दिवा म्हणजे कमलाचा 24 वर्षाचा मुलगा. काहीच काम न करता एका राजकीय पुढाऱ्याच्या मागं मागं फिरायचा. रात्री 11-12 वाजेपर्यंत त्याचा पत्ता नसायचा. कोंबडी खायला मिळते आणि दारू प्यायला मिळते म्हणून त्यानं आपलं आयुष्य असं बरबाद करावं हे काही तिला पटत नव्हतं. पुढाऱ्यानं त्याला नगरसेवक बनवण्याचं आश्वासन दिलं होतं, पण तो अशी स्वप्न बाळगण्याचं सगळ्याच तरुण पोरांना दाखवून त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी वापरून घेत होता हे कमलाला कळत होतं. पण तिनं तसं ते आपल्या पोराला खूप वेळा समजावून पण सांगितलं, पण पोरगा मात्र ऐकत नव्हता. पोरानं शिकून मोठं व्हावं अशी कमलाची फार इच्छा होती, पण 10वी 3 वेळा नापास झाल्यावर त्यानं शिक्षणच सोडून दिलं. टवाळखोर पोरांच्या संगतीत राहून तो अजूनच बिघडला. त्या मानानं मुलगी चांगली होती. 12वीत चांगल्या मार्कांनी ती पास झाली होती. पण सरकारी नोकरीचं स्थळ आलं आणि म्हणून कमलानं तिचं लग्न 18व्या वर्षीच उरकून टाकलं. लग्न होईपर्यंत तिनं आईला खूप साथ दिली होती. कमला बाहेरगावी गेली किंवा आजारी असली की भाजी विकायचं काम तिच्याचकडे असायचं.
नवरा वारल्यानंतर कमलानंच मुलांना जमेल तसं मोठं केलं होतं. तसाही नवऱ्याचा तिला काही उपयोगच नव्हता. रोज दिवसा पत्ते खेळायचा आणि रात्री दारू पिऊन तमाशे करायचा आणि कमलानं कधी जर विरोध केला तर तिला मारहाणही करायचा. हेच त्याचं रोजचं काम. त्याची अशी थेरं पाहून लग्नानंतर 2च वर्षात कमलानं भाजीची टोपली हाती धरली होती. नवऱ्यानं तिला पोसायच्या ऐवजी तिनंच नवऱ्याला पोसलं होतं. शेवटी तिच्या कुंकवाचा धनीच होता ना तो. नवरा लिव्हर खराब होऊन मेला तेव्हा ती लोकालाजेस्तव रडली होती, पण खरं तर तिला खूप हायसं वाटलं होतं. आता मुलगा मोठा झाला की काहीतरी कामधाम करून घरात पैसे आणेल आणि आपलं हे असं उन्हातान्हात, थंडी पावसात दारोदारी फिरून भाजी विकणं बंद होईल अशी तिला आशा वाटत होती. पण मुलानं फोल ठरवली. शेवटी तो बापाच्याच वळणावर जातो की काय अशी कमलाला भीती वाटायला लागली होती. विचारांच्या गर्दीत ती किती गल्ल्या फिरली तिचं तिलाच कळलं नाही. उन्हाचे चटके बसायला लागले तशी ती भानावर आली आणि आज अजूनही बोहनी झाली नाही हे तिच्या लक्षात आलं तेव्हा ती धास्तावली. अजून बंगलेवाल्यांची कॉलनी बाकी आहे हे पाहून त्या कॉलनीत ती शिरली. खरं तर तिला या कॉलनीत यायलाच आवडायचं नाही. लाखांच्या गाड्या उडवणारे आणि नवीन वर्षाला हजारोंची दारू पिणारे हे बंगलेवाले तिच्याशी 5-10 रुपयांसाठी घासघीस करायचे, वाद घालायचे. बाईच बाईचं दुःख समजू शकते असं ती नेहमी ऐकायची, पण या बंगल्यातल्या बायकांना कधीही तिची दया आल्याचं तिच्या अनुभवाला आलं नव्हतं. उन्हाळ्यात साधं पाणीसुद्धा पाजायला त्या नखरे करायच्या. उन्हाच्या चटक्यांनी आणि थकव्यानं कुठंतरी बसून पाणी प्यावं असं तिला वाटू लागलं. एका बंगल्याच्या सावलीत ती बसली. टोपलीतून गरम झालेली बाटली काढून तोंडाला लावून ती पाणी पिणार तेवढ्यात तिथं एक आलिशान कार येऊन थांबली. गाडीतून एक तरुण बाई उतरली. कमलाला पाहून तिच्या कपाळावर आठ्याच पडल्या. काय आहे? कशासाठी रस्त्यात बसली? ती जोरात कमलावर खेकसली. ताई, भाजी हवी अशीन तर घ्या ना. भोपळा आहे, भेंडी आहे, मेथी आहे, मिरची. काही नको, तू जा इथून. कमला उठून जायला निघणार तेवढ्यात, अगं अशी काय करतेस असं म्हणत एक तरुण तिच्या मागून येत म्हणाला, परवा आपल्याकडे कार्यक्रम आहेच, मग त्याला लागेल ना भाजी. मावशी सांगा, कितीची होईल ही सगळी भाजी? तो सगळी भाजी घेतोय यावर कमलाचा विश्वासच बसेना. तरी तिनं हिशोब लावला. तो भाव करेल या विचारानं तिनं 100 रुपये वाढवूनच 500 सांगितले. मग त्यानं काही न बोलता लगेच पाकीट काढून तिला 500 रुपये दिले आणि गडी माणसाला बोलावून टोपली रिकामी करून घेतली.
अरे, आपण मार्केटमधून आणली असती भाजी तर किती स्वस्त मिळाली असती. दारावर येणाऱ्या ह्या बायका खूप महाग देतात. त्याची बायकोची कटकट अजून सुरूच होती. जाऊ दे गं, मावशीकडची भाजी चांगली फ्रेश असते आणि 20-25 रुपयांकडे काय बघायचं? बिचाऱ्या मावशींना एवढ्या कडक उन्हात उगीचच पायपीट करावी लागते. 20-25 रुपये त्यांनी जास्त घेतले तर बिघडलं कुठं? तो तिला आत नेत म्हणाला. कमला खुश झाली. बोहनी झाली तीही दणदणीत 500 रुपयांची आणि तीही एका फटक्यात. आनंदानं ती रिकामी झालेली टोपली घेऊन सरळ घरी आली. स्वयंपाक करून मुलीला, नातीला जेवू घातलं. मग नातीशी खेळता खेळता ती झोपून गेली. उन्हात फिरल्यानं संध्याकाळी तिला सणकून ताप चढला. ती नाही नाही म्हणत असतानाही मुलीनं तिला डॉक्टरकडे नेलं. सकाळी झालेली सगळी कमाई डॉक्टरची फी आणि औषधात साफ झाली. आता उद्या भाजी विकता येईल की नाही या चिंतेनं आणि मुलांच्या काळजीनं तिला मात्र रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशीच काय, नंतरचे 3 दिवस तिला तापामुळे भाजी विकायला घराबाहेर पडता आलं नाही. 3 दिवसांनी तिचा ताप उतरला. तिन्ही दिवस ती घरीच होती. प्रचंड अशक्तपणा आला होता. उन्हातान्हात भाजीची जड टोपली घेऊन फिरायचं त्राणही तिच्या शरीरात राहिलं नव्हतं. एकीकडे मुलगा काही कमवत तर नव्हताच, पण तिच्याकडेच सतत पैशांची मागणी करून तिला त्रास देत होता आणि दुसरीकडे लेकरूवाळी पोरगी उरावर येऊन बसली होती. सगळीकडे अंधार पसरला होता. आशेचे किरण कुठंच दिसत नव्हतं. कमलाला आता खचल्यासारखं वाटू लागलं. या जबाबदाऱ्यांचं ओझं तिला पेलवेनासं झालं. कुणीतरी येऊन हे सगळं सांभाळावं असं तिला वाटू लागलं. नाहीतर छताला लटकून मरून जावं अशीही भावना तिच्या मनात डोकावू लागली. नैराश्याच्या या अवस्थेतच संध्याकाळी शेजारच्या बायका तिला बळजबरी कीर्तनाला घेऊन गेल्या. कीर्तनकार सांगत होते, देवांना सुद्धा स्वतःसाठी युद्ध करावी लागली. सीतामाईला आणण्यासाठी प्रभू रामचंद्रांना स्वतःला लंकेला जाऊन युद्ध करावं लागलं. दुष्ट कंस मामाला मारण्यासाठी कृष्ण स्वतः कंसांशी लढला. महिषासुराला मारण्यासाठी देवीला स्वतः युद्ध करावं लागलं. आपण जर शूद्र मानव आहोत, आपल्या आयुष्यात लढाईचे, युद्धाचे प्रसंग वारंवार येतात. दुसरं कोणीतरी येऊन आपली लढाई लढेल ही अपेक्षा सोडून द्या. तो देव आपल्याला मार्ग नक्की दाखवेल, पण आपली लढाई मात्र आपल्यालाच लढायची आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही देवांचे फोटो बघितले असतील. प्रत्येकाच्या हातात धनुष्यबाण, गदा, तलवार अशी शस्त्र आहेत. आपण सामान्य माणसं अशी शस्त्र बाळगू शकत नाही. संयम, धैर्य, चिकाटी आणि हुशारी हीच आपली शस्त्र आहेत. त्यांचाच वापर करून आपल्याला आपली लढाई जिंकायची आहे. ते ऐकून कमला शहारली. आपली परिस्थिती तिच्या डोळ्यासमोर उभी राहिली. आशेचं किरण असं सहजासहजी दिसणार नाही त्यांच्या मार्गात येणारे अडथळे आपल्यालाच प्रयत्नांनी दूर करावे लागतील हे तिच्या लक्षात येऊ लागलं. आपल्याला बी आता लढलं पाहिजे. असं हातपाय गळून कसं चालेल? तिनं मनाला समजावलं आणि तिला थोडासा का होईना हुरूप आला. दुसऱ्या दिवशी ती तिच्याकडून नियमित भाजी घेणाऱ्या वकिलीणबाईकडे पोहोचली. वकीलबाई घरीच होते. कमलानं मुलीचं प्रकरण त्यांच्यासमोर मांडलं. 2-3 वर्षं का होईना नियमित पैसे देणार अशील मिळालं या कल्पनेनं वकीलसाहेब खुश झाले. ठीक आहे, आपण तुमच्या मुलीच्या नवऱ्याला नोटीस पाठवू. तरीही त्यानं जर नाही ऐकलं तर आपण कोर्टात केस दाखल करू. पण त्याअगोदर तुमच्या मुलीला रीतसर पोलीस स्टेशनला सासू आणि नवरा छळ करत असल्याची तक्रार करावी लागेल. कमला गोंधळली. पोलीस, कोर्ट या शब्दांनी तिला कापरं भरलं. ती वकील साहेबाला म्हणाली, साहेब, ते नोटीस, पोलीस, कोर्ट मले कायबी माहीत नाही. पोलिसात गेलो तर माया जावई आणखीनच डूख धरीन. दुसरं करता येईन का काही? खरंच हो, ते नोटीस, पोलिसात कंप्लेंट, कोर्ट कचेऱ्या यात तर अनेक वर्षे निघून जातील आणि ही गरीब बाई एवढा खर्च कुठून करणार? दुसरं काही असेल तर पहा ना. तसं सांगा बिचारीला. बायकोचं असं म्हटल्यावर वकील साहेबांचा चेहरा पडला. मग त्यांनी कमलाला महिला दक्षता समितीला भेटायला सांगितलं. त्यांचा फोन नंबर व पत्ताही दिला आणि आपली जबाबदारी झटकून टाकली. दुसऱ्या दिवशी त्यांनी दिलेल्या पत्त्यावर कमला हिंमत करून मुलीला घेऊन पोहोचली. त्या तिला घेऊन पोलीस सुपरिटेंडंट साहेबांकडे गेल्या. SP साहेब कडक शिस्तीचे आणि प्रामाणिक असले तरी दयाळू होते. कमलाच्या मुलीची हकीकत ऐकून त्यांना तिची दया आली. त्यांनी फोन उचलला. कमलाचा जावई ज्या गावात राहत होता तिथल्या पोलीस ठाण्याला आदेश दिले. चक्र फिरली. 2 तासात कमलाचा जावई आणि त्याच्या आईला पोलीस स्टेशनला उचलून आणावं लागलं. आयुक्तांनी दोघांना सज्जड दम भरला. पहिल्या बायकोला घटस्फोट न देता दुसरं लग्न केलं तर जेल होईल आणि जेल झाली तर आहेच, तर आपल्या असणाऱ्या सरकारी नोकरीला पण मुकावं लागेल अशी त्याला धमकी दिली. तो थरथर कापू लागला. महिला PSIनी सासूला ताब्यात धरलं. मुलगा किंवा मुलगी जन्माला घालण्यात बाईच जबाबदार नसते हे तिला समजावून सांगितलं. पण म्हातारी मोठी चिकट होती. म्हणाली, ते मले काय बी माहीत नाही. मले नातू पाहिजे म्हणजे पाहिजे. मावशी, तुम्हाला मुलं किती? एक पोरगा आणि 2 पोरी. त्या 2 पोरी तुम्ही का बरं जन्माला घातल्या? त्याऐवजी पोरांना का नाही जन्म दिला? म्हातारी गडबडली. चिडून म्हणाली, आता ते काय माया हातात आहे?
आम्हीही तेच म्हणतोय. पोरींना जन्म देणं तुमच्या सुनेच्या हातात होतं का? आणि मला सांगा, या सुनेला फारकत देऊन तुम्ही दुसरी सून आणली आणि तिलाही पोरीच झाल्या तर? मग तिलाही फारकत देऊन तिसरी सून आणली आणि तिलाही पोरीच झाल्या तर? तुम्ही काय नुसतंच सुनाच बदलत राहणार का? आता मात्र म्हातारीला हसू आलं. महिला PSI म्हणाली, आणि हे बघा मावशी, तुमची सून चांगली आहे म्हणून तिने अजून लेखी तक्रार केलेली नाही. तिनं तशी तक्रार केली की आम्ही तुम्हाला आणि तुमच्या पोराला सुनेचा छळ केल्याच्या आरोपावरून अटक केलीच समजा. म्हातारी घाबरली. दुसऱ्याच क्षणी जवळच उभ्या असलेल्या कमलाच्या पोरीला म्हणाली, चाल व सरले, घरला चाल. पुन्हा मुलावरून बायकोचा छळ करणार नाही असं आश्वासन कमलाच्या जावयानं दिलं. मग कमला दोघांना घेऊन घरी घेऊन गेली. झणझणीत मटण करून जावयाला आणि त्याच्या आईला खाऊ घातलं. संध्याकाळी मुलगी मुलींना घेऊन जावयासोबत सासरी गेली. कमलानं सुटकेचा निश्वास सोडला. एक लढाई तिनं जिंकली होती. आता पोराचा निकाल लावायचा होता. तिनं सरळ मुळावरच घाव घालायचा प्रयत्न केला. आणि तसं ठरवलंय. 2 दिवसांनी ती पुढाऱ्याला जाऊन भेटली. त्याला कळवळून म्हणाली, साहेब, मायाकडून आता हे भाजीचं काम काही होत नाही. पोरानं लई सेवा केली तुमची. आता त्याला कामधंद्याला लावून द्या. पुढारी महाबेरकी होता. असे आपले कार्यकर्ते कामधंद्याला लागले तर आपल्या मागं मागं कोण फिरेल, आपली चमचेगिरी कोण करेल, असा विचार करून तो कमलाला टाळण्याच्या दृष्टीनं म्हणाला, मावशी, 2 वर्ष थांबा. 2 वर्षांनी महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्याला तुमच्या वार्डाचा नगरसेवकच बनवतो. एकदा नगरसेवक बनला की मग काय, पैसाच पैसा. कमलानं पुढाऱ्याचा डाव ओळखला. ती उसळून म्हणाली, अहो साहेब, नगरसेवक बनण्याची त्याची लायकी तरी हाय का? 2 मुस्काटात मारल्या की चड्डीत मुतेल तो. तो काय नगरसेवक बनतो? आणि नगरसेवक बनायला करोडो रुपये खर्च करावे लागतात. आहेत का त्याच्याजवळ करोडो रुपये? ते काही नाही साहेब, आता म्या त्याला कामधंद्याला लावणार म्हणजे लावणार. ते भाजी मार्केटमध्ये एक दुकान आहे, ते घेऊन द्या. लई मेहरबानी होईन तुमची. कमला काही ऐकत नाही हे पाहून पुढाऱ्यानं फोन उचलला. त्या दुकानाची चौकशी केली. फोन ठेवून म्हणाला, 5 लाखाचं दुकान आहे, जमेल? साहेब, माझं सोनं नाणं विकून 2 लाख जमतील. 3 लाखांचं कर्ज द्या आणि आम्ही ते दोघं मिळून फेडू. पुढारी काही बोलेना. कमलानं त्याच्या मनात काय चाललंय ते ओळखलं. ती म्हणाली, साहेब, काही काळजी करू नका. गरज लागीन तवा पोराला बोलवा. तुमच्यासाठी त्याला कवाबी हजर करीन.
आता मात्र पुढारी हसला. कमलाचं काम झालं. आठवड्याभरात दुकान मिळालं. सुरुवातीला पोरगा दुकानात बसायलाच तयार होईना. सारखं दुकान बंद करून पळून जायचा. मग ती स्वतःच त्याच्यासोबत बसायची. त्याला जागचा हलू द्यायची नाही. कमलाच्या नशिबानं एक चांगली गोष्ट मात्र घडली. एका खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर असलेल्या पुढाऱ्याला सजा झाली. तो तुरुंगात गेला. आपल्यावरही कारवाई होऊ नये या भीतीने त्याचे चमचेही राजकारण सोडून कामधंद्याला लागले. कमलाचा पोरगाही मग हळूहळू धंद्यात रमला. तो रमला ते रमला. ते पाहून कमलानं परत भाजी विकायला सुरुवात केली. कामाची सवय असल्यानं असंही तिला घरात काही करमतच नव्हतं. भाजीची टोपली घेऊन कमला मंदिराजवळ आली. बाहेरूनच तिनं देवाला हात जोडले. आपली लढाई आपणच लढायची हे ती देवाकडून तर शिकलीच. तिच्या मनात आलं, अजून लई लढाया बाकी आहेत. पोराचं लग्न, येणाऱ्या सुनेशी जमवून घेणं, सुनेची बाळंतपणं, तिचं स्वतःचं म्हातारपण, त्यासोबत येणारे आजार, हा जीवन संग्राम होता. कधी चांगली माणसं भेटतात तर कधी वाईट. पण युद्ध करणं टळत नाही हेच खरं. त्याशिवाय आयुष्यात मजाही नाही. देवा, मला लढण्याची शक्ती दे रे बाबा. कमलानं टोपली उचलली आणि ती चालू लागली. पण आता तिच्या पावलात आत्मविश्वास भरला होता आणि जीवनसंग्रामाला तोंड देण्याचं सामर्थ्यही. तर मग मित्रांनो, कशी वाटली कथा तुम्हाला? आवडली ना? अशा छान छान कथा ऐकण्यासाठी Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.